Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Santaṃ asammanaṃ hoti, santā vācā ca kammacca. Sammadayā vimuttassa upasantassa kādino. Tathagata सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सन्मार्ग, तथागत निर्मित पवित्र भिक्खुसंघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थ नगर, हडको N12, Chhatrapati Sambhajinagar अर्थात औरंगाबाद इथे उपस्थित आपण सर्व श्रद्धाशील संपन्न उपासक आणि उपासिकांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांप्रती अनंत अनंत मंगलमैत्री इथे व्यक्त करतो. वर्षावास धम्मपर्व 2025 या पवित्र 3 महिन्याच्या कालावधीमध्ये धम्मपद अर्हत वर्गातील अत्यंत महत्त्वपूर्ण ही गाथा, सातव्या क्रमांकाची गाथा आपण आज या ठिकाणी बघत आहोत. एका अर्हत भिक्खूच्या विषयी आलेली ही सुंदर अशी गाथा आहे. तथागत सम्यक संबुद्धांनी अर्हत व्यक्तीच्या चित्ताचं इथे वर्णन केलेलं आहे. अर्हताचं चित्त कसं असतं यामध्ये तथागत सम्यक संबुद्धांनी शिकवलेलं आहे.
भगवान बुद्ध अनाथपिंडकाच्या जेतवनामध्ये विहार करीत असता कोसंबीच्या महास्थवीर तिस्साच्या शिष्याला उद्देशून दिलेला हा उपदेश आहे. बुद्ध कुठे आहे? जेतवनामध्ये आहे. आणि कोशंबी है ना, कोशंबी नगरामध्ये वास्तव्याला असलेले तिस्स नावाचे स्थवीर, त्या तिस्स नावाच्या स्थवीराच्या शिष्याला अनुसरून तथागत सम्यक संबुद्धांचा आजचा हा उपदेश आहे. एकदा कोसंबी इथे राहणाऱ्या सन्मान प्राप्त अशा कुटुंबातील एक 7 वर्षाचा तरुण तिस्स स्थवीर यांच्याकडे गेला. तिस्स कुठले आहेत? कोशंबीचे आहेत. आणि कोशंबीच्या एका शीलवान, दानशूर, धम्मवान परिवारातला एक मुलगा, ज्याचं वय फक्त 7 वर्षाचं आहे, आणि असा हा 7 वर्षाचा पोरगा मुलगा तिस्सांकडे गेला आणि तिस्सांकडे जाऊन त्यांनी तिस्साजवळ चिवर ग्रहण केलं, तो भिक्खू झाला. तो संघामध्ये आल्यानंतर अतिशय संयमानं आणि शांत चित्तानं आपल्या मनाला जिंकून घेण्याचा वारंवार प्रयत्न करू लागला. त्या कोशंबीच्या बुद्धविहारातील लोकांनी त्या भिक्खूला 3 चिवर व इतर गरजेच्या वस्तू त्याला दिल्या आणि भंते तिस्साला ते म्हटले की भंते, जर तयार असाल तर तुम्ही याला शिष्य म्हणून स्वीकारा. म्हणजे शिष्य म्हणून स्वीकारा म्हणजे तुम्ही याला तुमच्यासोबत ठेवा आणि तुम्ही ज्या मार्गाने अर्हत झालेले आहात तर याला सुद्धा तुम्ही अर्हत करा. अत्यंत सुज्ञ, हुशार, नाक्षणासारखा असलेला हा भिक्खू वय वर्ष 7 असताना भिक्खू संघामध्ये आला. आणि त्या काळची पद्धत अशी होती की आल्याबरोबर चीवर त्याच्या अंगावर दिल्याबरोबर त्या भिक्खूची उपसंपदा तिथेच होऊन जायची. तर याची सुद्धा उपसंपदा झाली. आणि मग तो तिस्स स्थवीरांसोबत राहून राहून ध्यान मनन ध्यान मनन चिंतन करून त्यांनी फार कमी वेळामध्ये अर्हत पद प्राप्त केले. एकदा दोघं आपल्या कुटीमध्ये ध्यानाचा सराव करत असताना त्यांच्या गुरुने, म्हणजे कोशंबी निवासी तिस्स, आणि त्यांनी त्यांच्या शिष्याला कायानुपस्सना कशी करावी, ध्यान कसं करावं याची उत्तम अशी शिकवण दिली. आपण सुद्धा आपल्या शिबिरांमध्ये कायानुपस्सना कशी करायची याकडे थोडंसं ध्यान त्याचं करत असतो. आणि कायानुपस्सना करत असताना आपण आपल्या कायेला वारंवार जाणण्याचा, अनुभवण्याचा प्रयत्न करत असतो. कायानुपस्सना करणं, कायानुपस्सनेचं ध्यान करणं म्हणजे अरहत पदाच्या मार्गाला जाण्याचं ते अलौकिक असा राजमार्ग आहे असं बुद्धानं सांगितलेलं आहे. मग कायानुपस्सना कशी करतात हे त्या शिष्याला शिकवल्याबरोबर तो फार कमी वेळामध्ये अरहत झाला. अरहत होणे म्हणजे चित्ताचे 10 बंधनं तोडणे. आणि त्या शिष्याला तिस्सानी आपल्या बाजूला बसून स्वतः अनुभवलेली ती कायानुपस्सना ही विधी, ध्यान मार्ग त्याला शिकवला. थोडा वेळ आपण देतो धम्म कार्यासाठी, धम्माच्या सगळ्या या सरावासाठी, तर तेव्हा आपल्याला तेवढ्या लवकर फायदा होतो. आपल्या तिस्स स्थविराने त्यांच्या शिष्याला एका बाजूला बसवलं आणि त्या बाजूला बसलेल्या शिष्याला त्यांनी अत्यंत सुज्ञ पद्धतीनं कायानुपस्सना शिकवली, है ना. कायानुपस्सना म्हणजे काय? कायेला विशेष पद्धतीनं पाहणे आणि जाणणे. म्हणजे फक्त पाहणे आहे का कायेला? नाही, कायेला विशेष पद्धतीनं पाहणे आहे. आता ते पाहणे पण कसं आहे, तर पाहत असताना डोळे बंद आहेत, आहे का नाही? कायानुपस्सना कशी आहे, तर डोळे बंद करून कायाला पाहणे. मग डोळे बंद करून कायाला कसे पाहतो आपण? समजा आपण आलो, बसलो, पाठीचा कणा सरळ आहे, डोळे हळूवार बंद केलेले आहेत आणि नाकातून येणाऱ्या जाणाऱ्या दोन्ही नाकपुड्यातल्या श्वासावरती बारीक लक्ष केंद्रित केलेलं आहे. मग 10 मिनिटं झाले, 15 मिनिटं झाले, अर्धा तास झाला की मग काया रिप्लाय द्यायला सुरुवात करते. काया म्हणजे काय? काया म्हणजे शरीर, है ना. शरीर म्हणजे काय, तर पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत.
जिथे जिथे संवेदना जाणवू लागल्या अशा साऱ्याच गोष्टीला काया म्हणतात. मग या कायेच्या संवेदना चित्तानं जाणायच्या आहेत, त्याला विपस्सना म्हणतात, त्याला कायानुपस्सना म्हणतात. मग जाणायचं कसं? जाणायचं कसं? तर बसलोय, बसल्यानंतर थोडा वेळ झाला की पायाला मुंग्या येतात. मग पायाला मुंग्या आल्या आणि लगेच पाय हलवला आपण की तेवढा वेळ आपला गेला, नाही का नाही? मग तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही मांडी घालून बसा. ध्यानाचे अनंत प्रकार आहेत. म्हणजे ध्यान चालतानाही करता येतं, ध्यान झोपतानाही करता येतं, ध्यान खातानाही करता येतं, ध्यान भांडे धुतानाही करता येतं, ध्यान पाणी भरतानाही करता येतं, ध्यान स्वयंपाक बनवताना पण करता येतं. समजा एखाद्या माणसाला राग आला, रागाचे लक्षणं काय असतात? आपल्या हृदयाचे जे काही ठोके असतात ते वाढतात अचानक. म्हणजे काहीतरी राग झाला आपल्याला किंवा काही दुःख झालं, दोन्ही बाबतीमध्ये, सुखामध्ये पण तसंच होते, दुःखामध्ये तसंच होते, रागामध्ये पण तसंच होते. मध्यम मार्ग आहे ना, आणि मध्यम मार्गाची शिकवण हीच आहे. समजा ध्यानाला बसलो आणि ध्यानाला बसल्यानंतर आपण रागाचे लक्षणं पाहू लागलो. काय होते, एखाद्या वेळेस आपण ध्यानाला बसल्यानंतर काहीतरी फार जुनं पुराणं आठवते, लय जुनं पुराणं आठवते, आणि लय जुनं पुराणं आठवलं ते जर आवडीचं नसलं की मग माणसाचे इथं बसल्या बसल्या हृदयाचे स्पंदन वाढतात, है ना? मग डोळे लाल लाल व्हायला लागतात, श्वासोश्वास वाढतो, माणसं दात ओठ खातात, गरम होतो श्वास. हा, हे बाहेरील स्वरूपाचे लक्षण आहे. मग इथे कायानुपस्सना करत असताना कायेच्या संदर्भामध्ये सुखद, दुःखद, असुखद, अदुःखद या तीन प्रकारच्या संवेदना जाणणं म्हणजे कायानुपस्सना करणं आहे. साधा मार्ग आहे का? नाही नाही, हा अरहत पदापर्यंत नेणारा मार्ग आहे. 7 वर्षाचा पोरगा काही दिवसामध्ये तिष्ठस्थविरांकडून कायानुपस्सना शिकली, अरहत झाला ना, है ना, अरहत झाले ते. मग कायानुपस्सना करत असताना आपण जेव्हा बघतो की आता पायाला मुंग्या आल्या, हाताला मुंग्या आल्या किंवा डोक्याला मुंग्या आल्या, काही ना काहीतरी होतं. चांगलं काम करत असताना अधिक विघ्न येतात आणि वाईट काम करताना विघ्नच येत नाही.
चांगलं काम करताना अत्यंत विघ्नांना समोर जावं लागते, प्रचंड अडचणी आहेत. मग पायाला आलेल्या मुंग्या त्या जाणणे आहे, है ना? म्हणजे जेव्हा तासन तास बसणारे जे काही विपस्सना टीचर असतात ना, तर त्यांच्याकडे ती कला असते. गुरुजी आचार्य सत्यनारायण गोयंका गुरुजी पाचव्या सहाव्या दिवशी सांगतात. काय म्हणतात ते? अपने चित्त को जानिए, अपनी संवेदना पहचानिए, है ना? त्याच्यात एक त्यांचा श्लोक असतो, धर्म धर्म सब कहे पर जाने ना कोय, धर्म चित्त की एकाग्रता जाने सो पंडित होय, है ना? म्हणजे या विपस्सनेच्या माध्यमातून आपल्याला धम्माला जाणावं लागेल आणि जो धम्माला जाणेल तो पंडित झाला. पंडित झाला ना, मग पंडित होण्यालाच अर्हत म्हणतात. पंडित होण्यालाच अर्हत म्हणतात. मग कायानुपस्सना करत असताना, चित्तामध्ये आलेल्या संपूर्ण विकारांना नष्ट करत असताना आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं या कायेकडे बघायचं असते, डोळे बंद करून. जिथून जिथून बारीक संवेदना होऊ लागल्यात दुःखद, तर त्या दुःखद संवेदना झाल्याबरोबर आपण आपल्या चित्ताला सांगितलं पाहिजे, अरे होऊन होऊन काय होणार आहे? 5 मिनिटाच्या आहेत, 10 मिनिटाच्या आहेत, 15 मिनिटाच्या आहेत. कायेच्या स्वरूपामध्ये साधना करणारी व्यक्ती आपल्या कायेला समजून घेत असताना इथे बसल्याबरोबर होणाऱ्या असुखद, अदुखद किंवा सुखद संवेदना जाणून घेतो आणि त्यामध्येच तो वाहत जात नाही. म्हणजे सुखद संवेदनाच्या मागे लागला तर पण गेलं, दुःखद संवेदनाच्या मागे लागला तरी गेलं. आता कोणती अवस्था तयार करायची आहे की असुखद आणि अदुखद अवस्था, म्हणजे याला जाणायचं आहे. तीन स्वरूपामध्ये त्याला समजून घ्यावं लागते. एक असा आहे की संवेदना उत्पन्न झाल्या, ठीक आहे, उत्पन्न झाल्या, त्या सुखद आहेत का दुःखद आहेत हे जाणणं आहे आणि त्यांच्यासोबत वाहून न जाणं आहे. जेवढा वेळ राहतील तेवढा वेळ राहतील आणि निघून जातील. तर या स्वरूपातल्या ध्यान सरावाने तिस्सचे ते काही शिष्य होते, ते काही दिवसातच अर्हत झाले आणि धम्म मार्गावर आपल्या विमुक्ती सुखाचा आनंद घेऊन आपलं जीवन ते जगू लागले. एकदा झालं असं की गुरु आणि शिष्य एकदा भ्रमंतीसाठी गेले. भ्रमंतीमध्ये बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेले आणि दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर वाटेत रात्र झाल्यामुळे दोघी एके गावी थांबले. तिस्स स्थवीर आणि त्यांचे शिष्य. शिष्याने गुरुच्या मुक्कामासाठी एक जागा ठरवली, मात्र खूप रात्र झाल्यामुळे त्याला स्वतःसाठी जागा शोधणे कठीण झाले, म्हणून गुरुच्या बिछाण्याजवळच शिष्य कसा असला पाहिजे बघा, है ना. पहिले त्यांनी गुरुची व्यवस्था केली आणि गुरुची व्यवस्था केल्यानंतर गुरु जेव्हा झोपी गेले त्याला काही जागा मिळाली नाही आणि म्हणून ते गुरुच्या बाजूलाच बिछाण्याजवळच गुरुच्या पद्मासनामध्ये बसले. पद्मासन माहिती आहे तुम्हाला? ते रात्रभर तसेच बसून राहिले. शिष्य पहाटेला भंते तिस्स उठले व विचार केला की या शिष्याला आपण बाहेर घालवायला हवे. मग त्यांनी काय केलं, बिछाण्याच्या बाजूला ठेवलेला ताडपत्राचा एक पंखा, तो पंखा हवेमध्ये फिरवत असताना त्या बिचाऱ्या शिष्याच्या डोळ्याला लागला. काल कुठं जखम झाली भिक्षूच्या? कानाला. आणि शिष्य तो डोळा एका हाताने धरून बसला, पण तरीही एका अर्हत चित्ताच्या करुणा भावनेनं त्याने गुरुला शब्दही बोलला नाही, है ना. शिष्य गुरुला शब्दही बोलला नाही. असं काहूनच केलं, डोळा फोडता का काय, आंधळ करता का काय. पंख्याचा दांडा लागल्यामुळे त्याच्या डोळ्याला जखम झाली आणि तो बिचारा सगळे कामं मात्र बाहेर जाऊन एक डोळा झाकून, आता शिष्यांची एक हे असते, ड्युटी असते, त्याला म्हणतात श्रामणेर विनय, की जर लहान भिक्षू असेल तर त्यांनी उठल्याबरोबर काय करायचं आहे, सकाळच्या प्रहरी उठल्याबरोबर सारं विहार झाडायचं आहे. हा, विहार झाडल्यानंतर मग विहारामध्ये पोचा वगैरे मारणे आणि गुरु जेव्हा उठतील तर गुरुच्या हातामध्ये दात घासण्यासाठी दातवण देणे. यांनी सकाळचे त्याचे सगळे कामे केले आणि गुरु उठल्याबरोबर तो असा एक डोळा झाकून गुरुला दात घासण्यासाठी दातवण देत होता. आणि मग गुरुच्या लक्षात आलं, गुरुने विचारलं काय झालं, तो म्हणाला काही नाही झालं. तरी तिस्साने त्याला वारंवार विचारलं आणि तेव्हा तो शिष्य आपल्या गुरुला म्हणाला की गुरुदेव, तुमच्या पंख्यामुळे मला जखम झाली.
गुरु कसा असला पाहिजे? गुरुनी सुद्धा त्या शिष्याच्या पाया पडून माफी मागितली, है ना? लगेच गुरुनी सुद्धा त्या शिष्याची पाया पडून माफी मागितली आणि तेव्हा त्या स्थविराच्या मनाला धक्काच बसला. दोघंही अर्हत होते ना, आणि अर्हत कोणालाच इजा करत नाही, बरोबर आहे? म्हणजे सारीपुत्र सुद्धा अर्हत होते, पण विहाराच्या बाहेर निघत असताना त्या भिक्षूच्या कानाला जखम झाली चिवराच्या काठामुळे, तर त्यांनी सुद्धा तशीच माफी मागितली. बरं, दोघांनी एकमेकाला माफी मागितली, आलिंगन दिलं. इथं पण गुरु शिष्य आहेत. आणि त्या श्रामणेर शिष्याला स्थविरांनी खूप सांत्वन केले, तरी तो सामनेर शिष्य म्हणत होता की नाही गुरुदेव, आपली कुठलीच याच्यामध्ये हलगर्जीपणा नाही किंवा आपण काहीच केलं नाही, माझ्यामुळेच लागलं असं तो म्हणत होता. आता ही गोष्ट इतर भिक्खूंच्या समवेत बुद्धांकडे गेली. बुद्ध म्हणजे संघाचे कुटुंब प्रमुख आहेत, है ना? बुद्धांना काय म्हणतो आपण? देव आणि मनुष्याचे कोण आहेत ते? शास्ता आहेत. म्हणजे देवाला जरी काही अडचण आली तरी तो बुद्धालाच येऊन भेटेल, भिक्खूला काही अडचण आली तरी तो बुद्धालाच येऊन भेटेल, आणि तुम्हा आम्हाला काही अडचण आली तरी आम्ही बुद्धांकडेच जाऊ. सगळे भिक्खू आणि हे सगळे जण तथागत सम्यक संबुद्ध जेतवनात विहार करत असताना तिथे गेले आणि तेव्हा या दोघांचं बोलणं ऐकून किंवा झालेली जी काही हकीकत आहे त्या साऱ्या गोष्टी ऐकल्यानंतर तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलं की स्थवीर तिस्स हे अर्हत आहेत आणि हा सुद्धा अत्यंत कमी वयामध्ये अर्हत झालेला आहे. आणि मग या दोघांच्या चित्तामध्ये काहीच नाही आहे, कारण या दोघांच्या चित्तामध्ये जर काही असतं तर गुरुनी शिष्याला पाया पडून माफी मागितली असती का? नाही. आणि शिष्याने मोठ्या आनंदानं, मोठ्या अंतकरणानं गुरुला माफ करून टाकलं. दोघांनी सुद्धा एकमेकाचं दर्शन घेतलं आणि वैर तिथेच संपला. तथागत सम्यक संबुद्धांनी या संदर्भामध्ये अतिशय सुंदर असा एक उपदेश तिथे दिला. म्हणजे अर्हताचं चित्त कसं आहे, ज्याला आपण संत म्हणतो ना, ज्याचं मन नाही शांत तो कसला संत.
ज्याचं मन अशांत तो कसा बरं संत? संत कोण आहेत? संत गाडगे महाराज, संत तुकाराम महाराज, यायला संत म्हणतात. आताचे संत बापा बाबा, त्याचे स्पेशल विमान आहे. हा, लोकायला सांगतात जमा करू नका, जमा करू नका. <laughs> आणि यांनी जेवढं जमा केलं की बापा बापा बापा, कुठं ठेवलं ते समजत नाही, आहे का नाही? संताचं वर्णन केलं बुद्धानं. संत म्हणजे कोण? ज्याचं मन शांत तो संत, ज्याचं मन अशांत तो नाही संत. बुद्ध म्हणतात या संपूर्ण भिक्षूंना तिथे अर्हत चित्ताची ओळख करून देतात. अर्हताचं चित्त कसं आहे? निर्मळ आहे आणि ते शांत आहे. तेव्हा बुद्ध तेथील भिक्खू संघाला उपदेश देत असताना धम्मपदातील एकंदरीत गाथा क्रमांक 96 या गाथेचा, अर्हत वर्गातील 7व्या गाथेचा उपदेश देतात. बुद्ध म्हणतात, संतं असंमनं होति, संता वाचा च कम्म च, सम्मदया विमुत्तस्स उपसंतस्स तादिनो. पूर्णपणे मुक्त आणि उपशांत झालेल्या मनुष्याचे मन शांत असते, त्याची वाणी आणि कर्मही शांत असतात. दोन शब्द आहेत. मन तर आहेच शांत, पण मन का बरं शांत आहे? मन कसं शांत आहे? तर वाणी शांत आहे आणि कर्म शांत आहे. म्हणजे अर्हताचे कर्म कसे आहेत? तुमचे आमचे कर्म सगळ्यांचे फळ देणारे आहेत. लक्षात आलं? हा विचार खूप महत्वाचा आहे, लक्ष देऊन ऐका. तुमचे आमचे साऱ्यांचे कर्म कसे आहेत? फळ देणारे आहेत. अर्हताचे कर्म फळ देणारे नाहीये. अर्हत काय आहे? तर 10 विकारापासून मुक्त आहे आणि अर्हत रिटर्न बॅक नाही आहे. आणि म्हणून माय माऊल्यांनो, तथागताच्या या उपदेशाला आज आपण बारकाईनं समजून घेतलं पाहिजे. ज्याचं मन शांत, ज्याचे कर्म शांत, तोच खरा संत. ज्याचं मन नाही शांत, ज्याचे कर्म नाही शांत, त्याचं चालू आहे मग तसंच, है ना? आणि म्हणून मन आणि कर्मही शांत झाले पाहिजे. अर्हताचं मन सुद्धा शांत असते, अर्हताचे कर्म शांत असतात. अर्हताचे कर्म अर्हताला फळ देत नाही.
हा विचार लक्षात घ्या. मी तुम्हाला काय सांगितलं की तुमचे आमचे कर्म फळ देत आहे. आता माझं हे जे कर्म चाललंय, मी तुम्हाला धम्म शिकू लागलो, हे कर्म कसं आहे? चांगलं फळ देणार आहे. दोन्ही कर्म फळ देतात, अकुशल कर्मही फळ देतात, कुशल कर्मही फळ देतात. पण अकुशल कर्म हे चांगलं फळ देत नाही, कुशल कर्म हे चांगलं फळ देतात. आम्ही फळासाठीच चाललेलं आहे आमचं हे. हे जे काही आहे ना, सारं सारं बुद्धाने काय शिकवलं? आमच्या कर्माचं डिपॉझिट हे उत्तम असलं पाहिजे आणि त्या कर्माच्या डिपॉझिटमधून आम्हाला सुखाचं व्याज मिळते. बँक देते ना काही 2%, 3% काय देते ते, तर ते तशा पद्धतीने आहे. आम्ही जेव्हा कर्म आमचे डिपॉझिट करू तेव्हा सुखाचं आम्हाला व्याज मिळेल. पण अर्हताचं चित्त, त्या चित्तामध्ये निर्मळता आहे, सुज्ञपणा आहे, जागृती आहे आणि म्हणून अर्हताच्या चित्ताचे झालेले कर्म ही फळ देणारे नाही आहेत. कारण अर्हताची वाणी, अर्हताचं मन, अर्हताचं कर्म हे सारं काही शांत झालेलं आहे. हा उपदेश आपण अत्यंत प्रभावीपणे समजून घ्यावा आणि येणाऱ्या शिबिरामध्ये याला कसं अनुभवता येईल आपल्या साधनेमध्ये याचा मात्र नितांत विचार करावा. आपल्या सर्वांप्रती अत्यंत मैत्रीयुक्त चित्तानं मी इथे आशीर्वाद देतो, मंगलमैत्री आपल्या सर्वांविषयी व्यक्त करतो. आजच्या या धम्म संस्काराला संपन्न करत असताना DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी मी अनंत अनंत मंगलमैत्री व्यक्त करतो. आपल्या सातवाहन बुद्धविहार सिद्धार्थ नगर हडको N 12 Chhatrapati Sambhaji Nagar अर्थात औरंगाबाद इथे उपस्थित असलेले आपण सर्वजण श्रद्धा संपन्न उपासक उपासिका आपल्यासाठी सुद्धा अनंत मंगलमैत्री व्यक्त करून आजचा हा धम्म संस्कार इथे संपन्न करतो.